पेट्रोलिंग दरम्यान संशयावरून ताब्यात घेतलेल्या सराईत चोरट्याकडून शिवाजीनगर पोलिसांनी मोटारसायकल चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणले. बाळाप्पा मारुती पाटील, वय वर्ष पस्तीस, राहणार नेहरू नगर झोपडपट्टी, मूळ राहणार एरगट्टी इटनाळ, तालुका रामदुर्ग असं त्यांचं नाव आहे. त्याच्याकडून नव्वद हजार रुपये किमतीच्या दोन मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्यात. त्याच्याकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शरद वायदंडे यांनी दिली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, गांधी विकासनगर येथील सागर सुधाकर यादव यांची मोटारसायकल दोन दिवसांपूर्वी भाग्यरेखा चित्रमंदिर परिसरातून चोरट्यांनी लंपास केली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. चोरीच्या अनुषंगाने तपास सुरू असताना शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाकडून पेट्रोलिंग करीत असताना मध्यवर्ती बस स्थानक परिसरात एकास विना नंबर प्लेटची दुचाकी घेऊन फिरताना संशयावरून ताब्यात घेण्यात आला. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्याने सदरची मोटारसायकल चोरीची असल्याचं सांगितलं. त्याच्याकडून आणखीन चोरीचा गुन्हा उघडकीस आला असून दोन मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या. ही कारवाई पोलीस निरीक्षक शरद वायदंडे, गुन्हे शोध पथकातील सहाय्यक फौजदार Raosaheb Kasekar, police head constable Chothe Mujawar, Pramod Chavan, Arvind Mane, Shirish Kamble, Saddam Sanadi, Sunil Bait, Sukumar Bargale आदींच्या पथकाने केली.